हम्म. दी दी ती बादली घे पिल्लू, ती ती काळ्या कलरची बादली घे आणि दी पाणी
काय
पाण्याची ती बादली घे.
दे ग भरून तिला.
गेला पण.
थंडी वाजती काय नसतं होत, वाजवती थोडी.
ही तर बादलीला धर की.
घे
हं.
काय
हं, धर आता.
धर.
हं. हं, जा ने जा.
ठीक आहे.
हं. हं, चल इकडे पळ.
आणायला जाऊ.
ये हळू हळू, सांडू नको. असं हसायचं नसतं.
ने जा बाई.
उचल. हं. ये लवकर. हम्म. कवळ्या उन्हाला बसला हो का?
हं.
आजी बरोबर बसली कवळ्या उन्हाला.
हा, थंडी वाजायली.
गुलाबाचं फुल छान आलंय अगं.
हं.
टाका गुलाबाचं फुल.
हा, गुलाबाचं फुल छान आलंय आहे का नाही?
या मॅडम आमच्या.
आज रविवार.
हम्म. हम्म. सोनपापडी कितीला आहे?
पाच रुपयाला.
बर, आजोबांचं दुकान आहे का?
हा.
तू चालवणार का? तू चालवणार का?
चालवणार चालवणार.
हम्म. म्हणलं का
लय मजा येते भिंगऱ्या.
बिंगऱ्यावर होय.
हा, बघायचं का?
हा, बघायचं.
जंगलचा रस्ता तर माहिती आहे का?
जंगलचा रस्ता कुठं आहे?
हा. मला हा नाही की सांगतो.
रस्त्यात. तुला आवडतं का?
हा.
तिथं वाघ असला, टायगर असल्यावर मग?
टायगर.
हा.
तिथं वाघ असतो, टायगर असतो.
हम्म.
ना रक्त एवढं काढते, एवढं.
लोका होय.
हम्म.
आज रविवार आहे काय?
हम्म.
तुझ्या अंगणवाडीला सुट्टी आहे का आज?
अंगच कापतो तर तर.
मग नको जायला तिकडे, आहे का नाही?
आव, आधी मी तुम्हाला दाखवता की मला नाही की तिकडं.
बरं बरं बरं, चालेल चालेल. आज रविवारची सुट्टी आहे का?
हम्म, पण मला काय आवडतं सांगू माझ्या आवडीचं?
हा.
द्राक्षी आणि फक्त नाही आवडतं अं, जांभळ जांभळ जांभळ.
काय? जांभूळ आता नसतं, उन्हाळ्यात असते ती.
हा. आणि द्राक्षी पण उन्हाळ्यातच का?
हम्म. अजून तीन महिने टाइम आहे त्याला, तीन तीन चार महिने अजून.
ती
आ आताशी थंडी चालली.
आता शिक.
हम्म हम्म. तर ही कुठली गाडी आहे? टी व्ही एस ऑर्बिटर. हा
दिवस ऑर्बिटर.
हा, तू चालवाय शिकते का?
हा.
पण आता नाही, आठवीला गेल्यावर. हा हम्म.
हा.
छान आहे का ग गाडी?
हा.
होय. हो हो हो, तुला माहित आहे, तुला शिकवतो हो का? हो का, आता इकडे बघ, ही गाडीची चावी आपण चालू केली. हा हो, गाडी घेतल्यापासून किती किलोमीटर पळाली तुला माहिती आहे का?
हम्म.
हो, किती?
हा.
तीनशे बावन्न पॉईंट तीन, तीनशे बावन्न किलोमीटर पळाली.
हम्म.
हा आता हे तर बघ, आठ वाजून एक्केचाळीस मिनिटं आले का?
हा. हम्म.
आता त्याच्यानंतर इथं किती अठ्ठावन्न टक्के चार्जिंग शिल्लक आहे, फिफ्टी एट.
फिफ्टी.
आ तीन हो हो, तुला शिकवतो माऊली. हो, तीनशे बावन्न किलोमीटर पळाली इथं दाखवतोय. हा,
हा.
तीनशे बावन्न.
हा.
आता आपल्याला ही पण दाखवतो इथलं बटन दाबल्यावर. हो
थांब मामा.
हो हो, इकडे बघ, इकडे बघ. हो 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 हो, अजून गाडी आपली एकोणनव्वद किलोमीटरच्या आसपास जाती. नाही नाही, सदुसष्ट किलोमीटरच्या आसपास जाती. हो,
आणि हे किती वर होतंय?
ही फिफ्टी एट, ही फिफ्टी एट टक्के चार्जिंग शिल्लक आहे गाडीची अजून. हा हा, तर मित्रांनो, गाडीचं नाव आहे टी व्ही एस ऑर्बिटर.
हा. थांबवायची कशी गाडी?
हम्म
थांबवायची कशी गाडी? ब्रेक दाबून बाबा, ब्रेक दाबून थांबवा.
फुट रेस्ट आठ ढकल. चला चला.
त्याला काय म्हणतात?